जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतात एकूण स्टॅम्प पेपर यालाच बॉन्ड पेपरचे प्रकार किती आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड 5. कोणते कोणते आहे? तर एक judicial, non judicial, judicial e stamp paper यालाच ऑनलाईन पेपर असे म्हणतात. अजून फ्रँकिंग अँड रेव्हेन्यू पेपर, सगळ्यांचा वापर इतर इतर याच्यासाठी होत आहे. पुढचा प्रश्न, शेकरू हा महाराष्ट्राच्या राज्यप्राणीसाठी प्रसिद्ध असणारा अभयारण्य कोणते? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ड भीमाशंकर. कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, कोकण रेल्वे महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून जाते? कोकण रेल्वे महाराष्ट्रातून किती जिल्ह्यातून जाते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क 6 जिल्ह्यातून कोकण रेल्वे ही जाते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर 52 दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जाते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क छत्रपती संभाजीनगर. याचाच अगोदरचं नाव होतं औरंगाबाद. पुढचा प्रश्न, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ नर्मदा या नदीवर सरदार सरोवर प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, नट सम्राट ही नाटक कोणी लिहिले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब वि वा शिरवाडकर यांनी नट सम्राट हे नाटक लिहिले. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभाग मुख्यालय कुठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ पुणे या ठिकाणी महाराष्ट्राचे नोंदणी व मुद्रांक विभाग आहे. पुढचा प्रश्न, एड्स हा रोग कशामुळे होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब विषाणू यामुळे एड्स हा रोग होतो. पुढचा प्रश्न, हाडांच्या निकोप वाढीसाठी आवश्यक असलेले व्हिटॅमिन कोणते आहे?
तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, व्हिटॅमिन डी. पुढचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिले बोलपट चित्रपट कोणता आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, अयोध्येचा राजा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात जास्त कापसाची लागवड कोणत्या जिल्ह्यात केली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, यवतमाळ या जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वात जास्त कापसाची लागवड केली जाते. पुढचा प्रश्न, भीमा नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी या नदीचा उगमस्थान होते. गंगोत्री हा भारतातील सर्वात मोठी नदी जी की गंगाचा उगम होते आणि महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा या नदीचा उगम होते.
खालील शब्दाचा अर्थ सांगा. गर्द. गर्द याचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक 2, दाट. पुढचा प्रश्न, खालील म्हणीचे योग्य अर्थ ओळखा. बळी तो कान पिळी. बळी तो कान पिळी याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवले. पुढचा प्रश्न, रज शब्दाचा अर्थ काय आहे? रज शब्दाचा अर्थ काय आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, धुळीचे कण. पुढचा प्रश्न, सर्वांना समज दिली जाईल प्रयोग ओळखा. सर्वांना समज दिली जाईल याचा प्रयोग ओळखा. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, कर्मकर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न, खालील काही शब्द व त्याचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीची जोडी कोणती आहे? तर याच्यात चुकीची जोडी आहे ऑप्शन क्रमांक 3, वट समेट. पुढचा प्रश्न, त्याला आंबा खावतो प्रयोग ओळखा. त्याला आंबा खावतो प्रयोग ओळखा. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, शक्य कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर. पुढचा प्रश्न, कळू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरी कळू ते कळूच या म्हणीचा अर्थ ओळखा. कळू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरी कळू ते कळूच या म्हणीचे अर्थ ओळखा. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दुर्जन कशानेही सुधारत नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, नावे ठेवणे स्तुती करणे. नावे ठेवणे याचा होईल निंदा करणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती विरुद्धार्थी शब्दाची जोडी योग्य आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, भंग अभंग. पुढचा प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. पिपीलिका पिपीलिका. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, मुंगी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती चुकीची वाक्यरचना आहे? खालीलपैकी कोणती चुकीची वाक्यरचना आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, होता गळ्यात लाल रेशमीचा गोफ. तर हे असा पाहिजे होतं, गळ्यात लाल रेशमी गोफ होता. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.